अरे फेक ते यज्ञाला.
वीरभद्रा.
ए नंदी, उचल ते यज्ञ, बघ त्या ऋषीला.
सर्व त्या ठिकाणून ऋषीमुनी पळत गेले. काही लोकांचे हातपाय मोडले, काही लोक देव पळत गेले. त्या ठिकाणी ब्रह्मदेव अधिक विष्णू हे काही राहिलेले नाही. आणि मग त्या ठिकाणी काही मरण पावले आणि दक्षाचं मुंडकं त्या यज्ञामध्ये कापून वीरभद्राने टाकलं. ए वीरभद्रा, वीरभद्रा. युद्ध, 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 युद्ध.
ए दक्ष राजा, अरे तुला सोडणार नाही आता.
तुला सोडणार नाही आता.
युद्ध, युद्ध.
ए दक्ष राजा, तुला सोडणार नाही आता.
हा, हातात, हातात, हाताना, हाताना, हाताना.
युद्ध खेळा ना.
युद्ध, युद्ध, हाताना. हा, हा. या प्रकारे दक्ष राजाचा मुंडकं यज्ञामध्ये जळून भस्म झाला. आणि मग दक्ष राजा मरण पावला, बाकीचे मरण पावले. काही देव भगवान शंकराकडे विनंती करण्याकरता गेले आणि भगवान शंकराची स्तुती केली. भगवान शंकराची स्तुती केल्यावर त्याला प्रसन्न करून घेतलं. हो. हे भोळ्या शंकरा,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
ओ भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कोठे ना दिसे तो पुजारी.
हो भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी,
कोठे ना दिसे तो पुजारी. हो भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कोठे ना दिसे तो पुजारी. हो
भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कुठे ना दिसे तो पुजारी.
हो आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची.
हे भोल्या शंकरा,
शंकरा,
हे भोल्या शंकरा,
महादेवा, तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
हे आवड हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा.